अक्कलकोटमध्ये तिरंगा रॅलीद्वारे भारतीय सैन्यदलाच्या शौर्याला सलाम. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचा पुढाकार. दहशतवादाला चोख प्रत्युत्तर देणाऱ्या भारतीय सैन्यदलाच्या शौर्याला सलाम करण्यासाठी अक्कलकोट येथे शनिवारी सायंकाळी 5 वाजता तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. मल्लिकार्जुन मंदिरापासून सुरू झालेली ही भव्य रॅली जुना राजवाडा येथे उत्साहात संपन्न झाली. भारत माता की जय आणि वंदे मातरम अशा घोषणा देत निघालेल्या या यात्रेत असंख्य नागरिकांनी उत्साहाने सहभाग घेतला. सैन्य दलाच्या पाठीशी देशातील प्रत्येक नागरिक ठामपणे उभा आहे याचे प्रतिबिंब दर्शवणारी ही तिरंगा यात्रा भारतीय सैन्यदलाचा गौरव आणि सन्मान वाढवणारी होती. या रॅलीमध्ये श्री बसवलिंगेश्वर महास्वामीजी, श्री निळकंठ शिवाचार्य मैंदर्गी, आमदार देवेंद्र कोठे, शशिकांत चव्हाण, अमोलराजे भोसले, दिलीप सिद्धे, संजय देशमुख, मिलन कल्याण शेट्टी, सागर कल्याण शेट्टी, अविनाश मळीखांबे, प्रदीप पाटील, अमोल हिप्परगी, सुनील खेड, महेश शिंडोळे, आनंद तानवडे, यशवंत धोडगडे, सुनील कळके, अप्पू परमशेट्टी, सुरेखा होळीकट्टी, मनुभाई कोरबी, अण्णा बालाचारी, आशप्पा बिराजदार, महेश पाटील यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.